बाप कष्टाचा काबाडी रान उसाच तोडतोया, भाकरी पोराना ठेवून खांड उसाच चाखतोया. खमीज खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगाड जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रत फिरायचा, उदार पादार कापड पोराना नायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता सदा मनात झुरायचा. चूल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी बाप गावात फिरला. हिमालय राज समोर आले आणि महादेवाला हात जोडले. बाप निघालाय कशा करता? मुलीची बिदाई करण्याकरता. बिदाईचा प्रसंग फार अवघड असतो बरं राजा. अरे जीवनात कधी न रडणारा बाप फक्त दोनदा रडतो, एकदा रडतो त्याचा पोटचा पोरगा त्यातून वेगळा निघतो तेव्हा, आणि दुसऱ्यांदा बाप रडतो त्याची पोरगी नांदायला जाते तेव्हा. एरवी बाप आम्ही टणक म्हटला, एरवी बाप आम्ही कडक म्हटला, आम्ही बाप चुकीचा रेखाटला, आम्हाला बाप कळाला नाही, बाप रागीट आहे, बाप तामसी आहे, बाप चिडवतो, हे सर्व ठीक आहे. पण बाप जरी टणक असला ना तरी त्याला असं वाटतं की माझं घर चांगलं असलं पाहिजे, माझ्या घराकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं नाही पाहिजे. ज्या घरातला बाप गेला ना त्या घराकडे कोणी चुकीच्या नजरेनं पाहतं. बाप कसाही असू दे, तो घरात असावा. तो वेडा असला ना, तुमच्या पायरीवर बसलेला असला, तुमच्या घराकडे कोणी चुकीची नजर टाकत नाही. ध्यानात ठेवा, जीवनातला बाप जाऊ नये दादा. सर्वांनी आई सांगितली बाप चुकीचा रेखाटला, पण मी सांगेल जगाच्या पाठीवर बापाचं जितकं मुलीवर प्रेम आहे ना तितकं कोणावरच नाही. प्रत्येक बाईचं माहेरातलं सारं काही जावं, पण माहेरातला तिचा बाप जाऊ नये, तिची माय जाऊ नये. जिच्या माहेरातले मायबाप गेले ना तिचं माहेराचं अस्तित्व संपलं, माहेर जिवंत राहत नाही. जिच्या माहेरातला बाप गेला, जिची माय गेली, तिला विचारा माहेरची काय मजा असते. अरे मायबाप असले ना कधी पिशवी न्या, तुमची पिशवी कधी खाली येणार नाही. पण एकदा तुमचे मायबाप मरू द्या, तुमची पिशवी कधीच भरून येत नाही. अरे काही देईल ते, रेशनचे तांदूळ देतील, पिशवीत कांदे बटाटे देतील, पण कधी खाली हातानं तुम्हाला येऊ देणार नाही.
माहेरात जोपर्यंत बाप आहे ना, जोपर्यंत माय तोपर्यंत माहेराची मजा आहे. बाईच्या जीवनातलं सारा का तिच्या आयुष्यातले दिवस कमी व्हावेत, पण तिचे माय आणि बाप जाऊ नयेत. मायबाप जाण्याचं दुःख सर्वात जास्त आपल्या लेकीला असतं दादा. कारण लेकीवर बापही तितकं प्रेम करतो ना, बापा इतकं प्रेम कोणी करत नाही राजा. या जगात सर्व प्रेमांमध्ये स्वार्थ आहे, फक्त मुलीच्या आणि बापाच्या प्रेमात स्वार्थ नाही. नाही स्वार्थ. बाप सर्वांसाठी कठोर आहे, पण मुलीसाठी बाप कधीच कठोर नसतो बरं. तायडी दिदी, ज्या दिवशी तुम्ही जन्माला आलात ना, सर्व घर बोट मोडतं ग, फक्त आनंदानं जिलेबी वाटतो ना तो तुमचा बाप असतो. त्या बापाला आयुष्यात कधी विसरू नका. माझी तर प्रार्थना आहे तुम्हाला, तुमचा बाप समाजात खाली मान टाकेल असं कधीच वागू नका आणि कधीच जगू नका. त्या बापाची ती प्रेमाची छटा नाही कोणाला दिसत. अरे पोरग पास झालं ना, साऱ्या गावाला पेढे वाटणारी माय सर्वांना दिसते राजा, पण सालदारकी करून पोराच्या शाळेची फी भरणारा बाप कोणाला दिसत नाही, हे दुर्दैव आहे. अरे चांगले कपडे घालणारे पोरगा आणि पोरगी सर्वांना दिसते, पण आपल्या लेकरांनी चांगले कपडे घालावेत म्हणून बन्यानाला भोकं पडलेले बाप कधी कोणाला दिसत नाही. बाप त्यांना काय मला मान्य आहे, पण बापा एवढं प्रेम तुमच्यावर कोणीच नाही करत. बाप किती मुलीवर प्रेम करतो माहितीये तुम्हाला? मुलाचं जाऊ दे, पण मुलीवर विशेष प्रेम त्या बापाचं. बापाच्या हातात काही नसतं हो, सर्व व्यवहार त्यानं पोराच्या हातात दिलेला असतो. आणि पोरगा बिडी पिण्याकरता दिवसाला दोन रुपये देतो बापाला, दोनच रुपये देतो. बाप कधी दोन रुपयाची बिडी पित नाही. बाप एकच रुपयाची बिडी पितो आणि एक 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 रुपया बाजूला साठवतो. का? माझी ताऊ येणार आहे दिवाळी करता, तिला काहीतरी द्यावं लागेल म्हणून एक एक रुपया बाजूला साठवतो. ताई तुझ्यासाठी एक एक रुपया बाजूला पुरचंडी बांधून ठेवतो, जा तू दिवाळीला किंवा अक्षय तृतीयाला गेली ना, तुझी बस यायच्या तीन तास आधी बस स्टँडवर उभा असतो तुमचा बाप. त्याचं बोलणं, त्याच्या गप्पा मारणं कधी संपत नाही. प्रचंड प्रेम करतो तो तुमच्यावर. घरातल्या सर्वांच्या गप्पा संपतात. भाऊ गप्पा करतो, भाऊजाई गप्पा करते, भाचा गप्पा करतो. रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्या खाटीजवळ झोपतो आणि सकाळी साडेचारला उठून तुमच्याशी गप्पा मारतो तो तुमचा बाप असतो.
दादा आठ दिवस राहा तुम्ही, तुमच्या भावानं किती चांगली साडी घेऊ द्या, कधीच बाप म्हणणार नाही बायडी तुला चांगली साडी घेतली. बाप म्हणेल बेटा यावर्षी त्याला कापूस जरा कमी पिकला ग, पुढच्या वर्षी दादाला मी चांगली साडी घ्यायला लावेल, चिंता करू नको. आठ दिवस बहीण राहिलेली असते, प्रत्येकाला कंटाळा वाटलेला असतो, थोडासा बहीण जाण्याकरता निघते. तो ऐंशी वर्षाचा बाप थरथर त्या हातानं पोरीची पिशवी उचलतो आणि तिच्यासोबत बस स्टँडवर येतो. जिचा बाप गेला ना माहेरातलं, हे फक्त तिला कळेल. तुम्ही किती सांगा की बाबा येईल ना बस, जाईल ना मी, नाही नाही नाही, बस आली ना बसमध्ये सर्वात आधी तो चढतो आणि कंडक्टरला म्हणतो दादा माझ्या तायडीला थोडी जागा करून दे रे, तुम्ही बसा त्या सीटावर. धोतराच्या काष्ट्यात हात घातलो आणि ती चिल्लरची पुरचंडी घेतो, ती चिल्लरची पुरचंडी घेतो आणि पोरीच्या हातात देतो, बेटा अगं वाघिणीचं दूधच नाही तुझ्या घरी, सारं काही आहे बघ, पण राहू दे, हे पैसे तुझ्या संसाराकरता कामी येतील. बाप जेवढं प्रेम करतो तेवढं कोणीच करत नाही. बाप काय काय कष्ट करतो. सुंदर सुंदर कविता आहे. हो बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, रान उसाच तोडतो या, भाकरी पोरांना ठेवून खांड उसाच चाखतो या, खमीस खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगाड जोडलेल, आली जत्रा गावाची बाप जत्रत फिरायचा, उदार पादार कापड पोरांना नायचा, जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता सदा मनात झुरायचा, चूल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी बाप गावात फिरला. अरे पोरगी नांदायला निघाली की सारं घर रडतं रे. पोरगी निघाली ना पटकन येते आणि आईला कडकडून मिठी मारते, सांगते आई बघ मी नांदायला चालली, आतापर्यंत घरातले सर्व कामं केले, पण जाता जाता तुला प्रार्थना करते बरं. आपल्या आईला सांगते पोरगी, आई माझ्या बाबा रागीट आहेत ग, पण त्यांना बाहेरचं खूप टेन्शन असतं आई. आई तुला सांगते बघ बाबांना बीपीचा फार त्रास आहे बरं, वेळोवेळी त्यांना गोळी देत जा, माझ्या बाबाची काळजी घे. बाबा वाचून या जगात आपलं कोणी नाही.
भावाला सांगते, दादा आतापर्यंत तू घराची काळजी केली नाही रे, आतापर्यंत घराची काळजी केली नाही, पण आता आईबाबाची काळजी तुला करायची. आतापर्यंत सर्वांजवळ हळूहळू जाणारी पोरगी जसं बापाला पाहते, बंदुकीतून गोळी सुटावी तशी सुटते आणि कडकडून बापाला मिठी मारते, बाबा मी चालली बरं नांदायला. बाबा स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. बाप स्वतःला धीर देतो दादा. अरे सर्वे निघून गेल्यानंतर मंडपात फक्त मोजके लोक शिल्लक असतात. मंडपाच्या त्या मंडपाला, त्या खांब्याला टेकून बसलेला बाप, बँडवाला, हलवाई, मंडपवाला, ब्राह्मण बुवाई सर्व बसलेले असतात. त्या बापाचं खरं प्रेम जर तुम्हाला बघायचं असेल ना, पोरगी नांदायला गेली कधीतरी जा त्या रात्री आणि उस्तीत डोकं घालून पूर्ण उस्ती आश्रून ओली केलेली बापाची खरी छबी तुम्हाला त्या दिवशी दिसते. हिमालय राज रडतात, मैना माता रडते आणि सांगितलं महादेवाला, महादेव आमची मुलगी गौरा तुमच्या स्वाधीन आम्ही करतोय, तुम्ही मात्र हिची काळजी घ्या. महादेवानं हो म्हटलं आणि महादेव कैलास पर्वतावर आलेत.